राजा. महाकैवल्य तेजा सेविती साधू संत, मन वेधला माझा आरती ज्ञान राजा. लोपले ज्ञान जगी रूप नेणती कोणी, अवतार पांडुरंग. नाव ठेविले ज्ञानी आरती ज्ञान राजा. प्रगट गुह्य बोले विश्वब्रह्मची केले राम जनार्दनी. पायी टकची केले आरती ज्ञान राजा. कनकाचे ताट करी उभ्या गोपिका नारी, नारद तुंबर हो सामगायन करी आरती ज्ञान राजा.
जैसे शारदचिये चंद्रमळे, माती अमृतकण कोवळे, ठेवे चिती मनमवाळे, चकोर तलगे. माझा मराठाची बोलू कौतिके, परी अमृता तेही पैजा जिंके. ऐसी अक्षरे रसिके मेळवीन आकारू जेथ सरे.
नमस्कार, मी सौ शोभा अनंत भुसारी, ज्ञानेश्वरी सेवा समिती आणि माऊली दत्ताभाऊ चिंचवडे यांचे आभार मानते. त्यांनी मला ही संधी निर्माण करून दिली. माझं लहानपण गेलं बाळबोध वळणाच्या संस्कारात, म्हणजे देवाची पूजा करायची, फुलं घालायची, गुढीपाडव्याला गुढी उभारायची, दसऱ्याला सोनं वाटायचं, गणपतीला गणपतीच्या आरत्या म्हणायच्या आणि नवरात्रीत देवीचं देवीची आरती म्हणायची, देवीची भजनं गायची, असं इतपतच होतं. पण मध्यंतरी कॉलेजमध्ये असताना ज्ञानेश्वरीचा नववा अध्याय अभ्यासाला होता आणि लहानपणापासून ज्ञानेश्वरांबद्दल का माहिती नाही पण खूप आपलेपणा होता की इतक्या लहान वयात इतकी दुःख पचवून सगळ्यांसाठी शांती आणि प्रेमाचा संदेश देणारं असं एवढं मोठं महाकाव्य त्यांनी लिहिलं. तर आणि वारकरी संप्रदायाचा पारा पायाच रचला त्यांनी, जणू ज्ञानदेवे रचिला पाया तुका झालासे कळस असं म्हणतात. पण नोकरी आणि प्रपंच सांभाळता सांभाळता वयाचा दुसरा टप्पा सुरू झाला आणि साठीनंतर माझं एका आध्यात्मिक संस्थेशी मी जोडले गेले आणि खरंच म्हणजे अध्यात्म म्हणजे नक्की काय असतं आता मला थोडं थोडं समजायला लागलं. याचं श्रेय मी माझे अंतर्योग फाउंडेशनचे गुरु उपेंद्र जोशी यांना देते. आणि ही ज्ञानेश्वरी लिहित असताना अतिशय शांत सात्विक असाच अनुभव मला आला, तो प्रत्येकाने जरूर घ्यावा एवढं मी बोलते आणि बस. रामकृष्ण हरी.